नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. <clears throat> व्हिडिओ बनवण्यामागचं खूप सिरियस असं कारण आहे, ते म्हणजे <clears throat> सतत होत असलेल्या पावसामुळे निसर्ग हा आपल्याला भुरळ घालतोय आणि त्या भुरळामध्ये आपण सगळेजण गुंतवत चाललेलो आहोत. खरं बघायला गेलात तर निसर्ग जेवढा दिसायला चांगला आहे, मी माझ्या आधीच्या एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवलेलंच आहे की जेवढा दिसायला चांगला आहे तितकाच तो <clears throat> भयानक देखील आहे. आत्ताच रिसेंटली जी भुशी डॅमची जी गोष्ट झालेली आहे ती तुम्हाला माहिती असेलच काय होतं ते, तीसुद्धा मी तुम्हाला आता एक छोट्याशा भागात एका बाजूला क्लिपमध्ये ते मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा 3-4 दिवसानंतर गुजरातमधली गोष्ट आहे, म्हणजे निसर्ग किती वेळामध्ये आणि कशा प्रकारे आपलं रूप बदलत असतं ना, याचं प्रत्यक्षिक एकदम उदाहरण तुम्हाला पाहायला मिळेल. तर आशा करतो की आपल्या देखील घरी कोणतरी आपली वाट बघतोय ही जाणीव ठेवूनच तुम्ही अशा <clears throat> भुरळ घालणाऱ्या ठिकाणी जात जा. आणखीनच दापोली तालुक्यातील, म्हणजे आपल्याच दापोली तालुक्यातील एका ठिकाणचं एक 19 वर्षाचा मुलगा तो सुद्धा पोहण्यासाठी आला होता. I think लांजाचा होता मला वाटतं, तिकडून आलेला, तो सुद्धा पाण्यामध्ये डुबालेला आहे. तर अशी भरपूर गोष्टी आहेत ज्या सतत होत राहत आहेत, ज्या आपल्याला माहिती आहेत त्या आपण समोर आपल्याला दिसत आहेत, परंतु काही ठिकाणी सोशल मीडिया ज्याला आपण म्हणतो ते अद्यापपर्यंत पोचलेला पण नाही आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत. तर प्रयत्न करा की अशा ठिकाणी जाणं टाळा, जेणेकरून आपला आणि आपला घरपरिवार सुखी राहील.
मंडळी, पूर्ण ते व्हिडिओ मी नाही टाकत आहे, कारण ऑलरेडी सर्वांनी ही व्हिडिओ बघितलेली सुद्धा असेल. म्हणजे अथक प्रयत्न करूनसुद्धा यश काय आलं नाही आहे. छोटं चिमुकलं बाळ ते सुद्धा वाहून गेलं आहे. हे सर्व <clears throat> काही क्षणार्धात घडून जातं, आपलंही त्यावर लक्ष राहत नाही. त्याचसाठी अशा क्षणांपासून एक फक्त एक विरंगुळा, एक छोटासा क्षणापुरता आनंद देणारा हा क्षण किती भयानक परिस्थितीमध्ये बदलला आहे, हे जे या पुरामध्ये म्हणा किंवा नदीमध्ये जे वाहून गेलेत त्यांचेच घरपरिवार तुम्हाला सांगू शकेल की हा किती दुर्दैवी गोष्ट तर आहेच. त्याच्यामुळे पूर्ण काही व्हिडिओ मी टाकलेली नाही आहे, परंतु पुढची जी अजून व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे ती तुम्ही पहा.
कोई नहीं, बहुत तकलीफ होगी.
ही जी व्हिडिओ आहे ही गुजरात साईडची आहे. जर तुम्ही वेळ बघाल तर काही मिनटं, 3-4 मिनटं पण नाही म्हणता येणार, आत्ता अद्याप या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाणी दिसत नाही आहे. वरती सिक्युरिटी गार्डसुद्धा आहेत. त्या सिक्युरिटी गार्डने सिटीसुद्धा वाजवले, तरीसुद्धा काही लोक, आता बोलू नये पण अशी शानपणा करणारी लोकंसुद्धा ही तुम्हाला इकडे बाजूला दिसत असतील. हे बाकीची लोकं इथून निघालेली आहेत. नाही तरी अजून आपण काहीतरी मोठे आहोत ह्या भावाने अजून त्या बाजूने तिकडे उभे आहेत. परंतु निसर्गापेक्षा आजतागायत कोणीही मोठा नाही आहे आणि नाही पुढे कोणी होणार आहे. तेव्हा निसर्गापासून जितकं जमेल, जेवढं जमेल तेवढं सावध राहा, एवढंच सांगावंसं वाटतंय. कारण जर पुढच्या वेळी तुम्ही व्हिडिओ जर बघाल तर आक्रोश, किंकाळ्या हे सगळं आवाज ऐकायला तुम्हाला मिळेल. पण हे गोष्ट सदैव घडू नये यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे. तूर्तास थांबतो. आशा करतो की अशा ठिकाणी तुम्ही जायचं टाळाल. धन्यवाद.
Una piola. ¡No! ¡Retrocédale atrás! ¡Retrocédale atrás!
¡Mi hermano! ¡Mi hermano! ¡Mi hermano!
No, no. No. No.
मंडळी, अजूनसुद्धा एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील म्हणा किंवा इतर देशाभरातील म्हणा, खूप सारे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असणारे लोकं आहेत. त्यांनीसुद्धा हा संदेश आपल्या चॅनलमार्फत प्रत्येक सबस्क्रायबरला म्हणा किंवा आपले व्ह्युअर्स जे काय असतील त्यांना हा संदेश द्यायला पाहिजे. मी <clears throat> माझ्या चॅनलमार्फत तरी सर्वांना ही विनंती केलेली आहे, तुम्हीसुद्धा करा. तसंच व्हिडिओ आपल्या नवनवीन पुढे आता येणारच आहेत, त्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास थांबतो. धन्यवाद.